बांधकाम कामगारांना भांडी संच, साहित्याच्या पेटीचं वाटप पूर्ववत सुरू करावं यासह विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मुख्य मार्गावरून हा मोर्चा कार्यालयात पोहोचल्यावर सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन आंदोलकांनी चर्चा केली. 8 दिवसात मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन आणि बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. बांधकाम कामगारांची नोंदणी झाल्यावर कामगार कल्याण मंडळाकडून कामगारांना विविध लाभ दिले जातात. या बांधकाम कामगारांचे मंडळाकडे कोट्यवधी रुपये पडून आहेत. ते पैसे अन्य कामासाठी वापरले जातात. त्यामुळे अनेक कामगारांना योजनांचा लाभ मिळत नाही. या बांधकाम कामगारांना भांडी संच, पेटी दिली जात होती, तेही सध्या बंद आहे. हा भांडी संच आणि साहित्याच्या पेटीचं पूर्ववत वाटप सुरू करावं यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मुख्य मार्गावरून हा मोर्चा कार्यालयात पोहोचल्यावर सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन चर्चा केली. बांधकाम कामगारांच्या मागण्यांसंदर्भात अनेक वेळा निदर्शनं, आंदोलनं करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याचं आंदोलकांनी निदर्शनाला आणून दिलं. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 5,000 रुपये सानुग्रह अनुदान त्वरित द्यावं, अन्यथा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा कामगार नेते राजेंद्र निकम यांनी यावेळी दिला. या मोर्चात सद्दाम मुजावर, केपान्ना हलगेकर, इम्तियाज शेख, मेहबूब गवंडी, वाहिद कातनकर यांच्यासह कामगार सहभागी झाले होते.